नमस्कार मित्रांनो, बऱ्याच दिवसांपासून आपला व्हिडिओ हा येत नव्हता, पण आता येणाऱ्या काळात आपला कांदा बाजारभावावर आणि कांदा पिकावर आपले व्हिडिओ हे आता नियमितपणे येत राहतील. आता मित्रांनो, बऱ्याचशा कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या अशा कमेंट्स आल्या की सध्या कांद्याला जो भाव मिळत आहे तो बाजारभाव येणाऱ्या काळात म्हणजे फेब्रुवारी महिन्यात किंवा मार्च महिन्यात, एप्रिल महिन्यात टिकून राहील का, किंवा फेब्रुवारी महिन्यात सध्या जो कांदा बाजारभाव चालू आहे याच्यात काही वाढ होण्याची शक्यता आहे का? तर मित्रांनो, याच विषयावर आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर आज पहिल्यांदाच आपल्या यूट्यूब चॅनलवर आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो, मागच्या जर 1 ते 1.5 महिन्यापूर्वीचा जर आपण विचार केला तर कांद्याला तब्बल 4 ते 5 हजार रुपयांचा दर हा मिळत होता. मात्र कांद्याच्या बाजारभावात मोठी घसरण ही त्यानंतर आपल्याला पाहायला मिळाली. तर कांदा बाजारभावात घसरण होण्याची कारणे नेमकी काय होती? तर मित्रांनो, हा वाढलेला कांदा बाजार पाहून ज्या शेतकऱ्यांचे कांदे हे त्यावेळी निघत होते, ज्या शेतकऱ्यांच्या कांद्याची साईज ही बऱ्या प्रमाणात झाली होती, मात्र तो कांदा परिपक्व नव्हता, तो कांदा कच्चा होता. तो कांदा कच्चा असतानाही 4 ते 5 हजार रुपयांचे बाजारभाव पाहून शेतकऱ्यांनी आपला कांदा काढला आणि मार्केटमध्ये आणला. आता या कांद्याची मोठ्या प्रमाणात आवक झाल्यामुळे आणि जो कांदा आहे हा गुणवत्तेचा नसल्यामुळे कांदा बाजारभावात घसरण ही मोठ्या प्रमाणात झाली आणि कांदा बाजारभाव हे 2000 रुपयांच्या अंदरही येताना आपल्याला मागच्या काही काळात दिसले. मात्र त्यानंतर मित्रांनो, पुन्हा मार्केटची परिस्थिती ही स्थिर झाली. जो कच्चा माल होता हा बाजारभाव घसरल्यामुळे मार्केटमध्ये या कच्च्या मालाची आवक पुन्हा कमी झाली आणि आता कांदा बाजारभाव पुन्हा 2 ते 2.5 हजार रुपयादरम्यान स्थिर हे झालेले आहेत. मागील काही दिवसांपासून कांदा बाजारभावात काही मोठी घसरणही नाही आहे आणि काही जास्त मोठ्या प्रमाणात वाढही नाही आहे. आता मित्रांनो, विषय आहे येणाऱ्या काळात म्हणजे फेब्रुवारी महिन्यात आणि मार्च महिन्यात कांदा बाजारभाव कसे राहतील. मित्रांनो, मागील 2 ते 2.5 महिन्याच्या पूर्वीचा जर आपण मित्रांनो कांदा लागवडीचा जर संपूर्ण आढावा घेतला तर असे बोलल्या जात होते की यावर्षी मोठ्या प्रमाणात कांद्याची लागवड झालेली आहे आणि कांद्याची लागवड ही रेकॉर्ड असल्यामुळे उत्पादन ही रेकॉर्ड ब्रेक होणार अशी सर्वत्र चर्चा होती आणि मित्रांनो, त्याप्रमाणे कांद्याची लागवड ही झाली होती. मात्र त्यानंतर अवेळी पावसामुळे आणि बदललेल्या वातावरणामुळे ज्या प्रमाणात कांद्याची लागवड झाली ती लागवड आपल्याला सध्या दिसत नाहीये.
म्हणजे मित्रांनो, जे मागील 2 ते 2.5 महिन्यापूर्वी असं बोललं जात होतं की यावर्षी रेकॉर्ड उत्पादन कांद्याचं होऊ शकते, आता अशी परिस्थिती मित्रांनो थोड्या प्रमाणात नाही आहे. एवढं कांद्याचं उत्पादन होईल असं वाटत नाही आहे. कारण मित्रांनो, बऱ्याच प्रमाणात कांद्यावर अनेक बुरशीजन्य रोग आले, मोठ्या प्रमाणात सर्वत्र कांदा पिकावर थ्रिप्सचा परिणाम हा आपल्याला जाणवू लागलाय आणि बऱ्याचशा फवारण्या घेऊनही जो थ्रिप्स आहे आणि जे बुरशीजन्य रोग आहेत हे शेतकऱ्यांकडून नियंत्रणात येत नाहीये. त्यामुळे मित्रांनो, या सर्व बाबीचा कांदा पिकाला येणाऱ्या काळात मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आता मुख्य विषय तो म्हणजे मित्रांनो, फेब्रुवारी महिन्यात कांदा बाजार भाव हे टिकून राहतील का किंवा कांदा बाजार भावात थोडीशी वाढ होण्याची शक्यता आहे का? मित्रांनो, फेब्रुवारी महिन्यात जो रब्बी कांदा आहे, जो आता लागवड केलेला कांदा आहे हा येईल, पण हा कांदा येण्याचा जो टक्का आहे हा मित्रांनो खूप कमी असणार आहे. म्हणून फेब्रुवारी महिन्यात कांदा बाजारभावात आणि जे कांदा मार्केट आहे या कांदा मार्केटमध्ये फार मोठ्या प्रमाणात वाढ होईल अशी चिन्हे सध्या दिसत नाही आहेत. म्हणून सध्या जे कांदा बाजारभाव चालू आहेत हेच कांदा बाजारभाव मित्रांनो फेब्रुवारी महिन्यातही टिकून राहतील अशीच सध्या आशा आहे. पण मित्रांनो, 20 फेब्रुवारी नंतर कांदा मार्केटमध्ये जे रब्बी कांदा आहे या रब्बी कांद्याची आवक ही थोड्या प्रमाणात वाढण्यास सुरुवात होईल आणि मार्च महिन्यात मोठ्या प्रमाणात रब्बी कांद्याची आवक ही बाजार समितीत याची शक्यता आहे. त्यामुळे मित्रांनो, जवळपास 10 मार्च नंतर जे कांदा बाजारभाव आहेत हे आज जे 2 ते 2,500 रुपयादरम्यान आपल्याला कांद्याला बाजारभाव मिळत आहे तोच 10 मार्च नंतर कुठंतरी 1500 रुपयांच्या आत येण्याची शक्यता ही आहे. तर मित्रांनो, एकंदरीत जर सांगायचं झाल्यास फेब्रुवारी महिन्यात कांदा बाजारभावात काही मोठी उलटफेर होण्याची शक्यता ही फारच कमी आहे. ना बाजारभाव वाढतील आणि ना बाजारभाव घटतील. मात्र जसं मार्च महिना हा सुरू होईल तसंच मित्रांनो कांदा बाजार समितीत कांद्याची आवक येण्यास सुरुवात होईल आणि जसा जसा मित्रांनो मार्च महिना पुढे जाईल त्याप्रमाणे कांद्याची आवक ही मोठ्या प्रमाणात वाढत जाईल आणि कांद्याचे बाजारभाव हे आपल्याला जे आज 2 ते 2,500 रुपयापर्यंत दिसत आहे हे कुठंतरी 1500च्या आत येताना दिसतील. त्यामुळे मित्रांनो, या सर्व गोष्टी ध्यानात घेऊन आपल्याला येणाऱ्या काळात आपल्या कांदा पिकाचं नियोजन करायचं आहे आणि आपल्या कांदा विक्रीचं नियोजन करायचं आहे, जेणेकरून आपल्याला चांगल्या प्रतीचा बाजारभाव हा मिळेल. तर मित्रांनो, तुम्हाला कशी वाटली माहिती हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.